नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषिदूत मंगेश गाडे स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आपल्या शिमला मिरचीच्या प्लांटेशनला एक पाच ते सहा दिवस झालेले आहेत आणि पाच सहा दिवसानंतर काय आळवणी घ्यायची, काय ड्रेंचिंग करायची या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, हे या ठिकाणी आपण बघू शकता की हा आपण एक जुगाड केलेला आहे. या ठिकाणी आपण पंपाचं स्प्रेचा नोजल आपण काढून ठेवलेला आहे आणि त्या त्या ठिकाणी ही वाटी मी बसवलेली आहे. तर ही वाटी आहे मित्रांनो डेलिगेटची. तर एक साधारणतः ड्रेंचिंग करताना आपल्याला एक चाळीस ते पन्नास एम एल एवढ्या द्रावणाची गरज असते आळवणी करताना. तर बरोबर आपण ही पन्नास मिलीची वाटी बनवलेली आहे आणि याच्यामध्ये बरोबर तेवढंच औषध येणार आहे आणि आपण हे असं ओतणार आहोत झाडाच्या खोडाजवळ. तर मित्रांनो, आळवणीमध्ये आपण काय मॉलिक्यूल वापरणार आहोत ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग बघूया की आपण काय आळवणी करणार आहोत.
तर या ठिकाणी आपण ॲग्रिसर्च कंपनीचं प्रोबियॉन हे मॉलिक्यूल घेतलेलं आहे. याच्यामध्ये आहे अमिनो ॲसिड आणि पेप्टाईड यांचं मिक्सचर आहे बासष्ट टक्के, जे की आपल्या झाडांना स्ट्रेसमधून बाहेर येण्यासाठी मदत करतं. आपण या ठिकाणी कन्सर्ट हे मॉलिक्यूल घेतलेलं आहे. हे एक बायो फर्टिलायझर आहे. तर याच्यामध्ये आपल्याला ॲझोस्पिरिलियम, त्याचबरोबर P S B, K S B अशा अनेक प्रकारच्या बॅक्टेरियांचं हे एक मिश्रण आहे, जे की आपल्याला आपल्या पिकामध्ये अन्नद्रव्ये उपलब्ध करून देण्यास मदत करतं. आपल्या जमिनीची मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी वाढते आणि झाडांची आपल्या जोमदारपणे वाढ होण्यास खूप मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आळवणी करत आहोत आपल्या मिरची या पिकासाठी. या ठिकाणी आपण बघू शकता की प्रति झाड पन्नास मिली असं आपण द्रावण इथे वापरलेलं आहे. तर आळवणीच्या आधी आपण आपल्या बेडमध्ये मॉइश्चर आहे की ओलावा आहे की नाही हे बघून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण द्रावण ओतलं म्हणजे ते व्यवस्थितरित्या पसरेल आणि आपल्या मुळांपर्यंत पोहोचेल याची काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी आपण बघताय अशा पद्धतीने आपण आळवणी करत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांना याचा फायदा होईल. आणि कृषिदूत मंगेश गाडे या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.